मी आता इलेक्शन तोंडावर आहे. मी खरं तर एक राजकीय माणूस आहे आणि मला माझा आबरूनुसार दावा मी त्यांच्यावर लावणार आहे. जवळजवळ मी आजच नाही, आज त्याने पत्रकारांच्या समोर सांगितलं, पण याच्या अगोदर नको नको ते असे घाणेरडे व्हॉट्सॲपला मी सगळ्याचं स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत आणि मी ते कोर्टात न्यायालयामध्ये मी ते दाखल करणार आहे. समजा सासूने आरोप लाभ घेतला असेल, ते आमच्या सासूबाई ते खटकाळचे आहेत, त्यांनी लाभार्थ्यांना लाभ घेणं त्यांचं कर्तव्य आहे आणि चुकीचा लाभ दिला असेल त्या अधिकाऱ्यांवरती त्यांनी माहिती अधिकार टाकावा किंवा त्यांच्यावरती कारवाई करावं ना. ते मला बदनाम करण्याची खोती त्याने घेतली असेल असं मला वाटतंय. तालुक्यामध्ये एकंदरीत राजकारणामध्ये बऱ्याचशा उलथापालथा होतात आणि त्या उलथापालथीमध्ये याच्या मागं कोण आहे याचा मी खरं तर शोध करतोय. बंडू उतळे हा खंडणीखोर आहे. पिलाजी मुंड्याने आत्तामध्ये एक खंडणीखोरची त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. नंतर 353चा पाखरे सरांनी एक गुन्हा दाखल केला आहे, त्याच्या पण आपल्याकडे सगळे आहे. नंतर एक अंजनावळे आश्रमशाळेचा माल चोरून गेला म्हणून त्या अध्यक्षांनी एक गुन्हा दाखल केला आहे. हे तीन तीन गुन्हे दाखल असताना तो मीडियासमोर येतोय धाडसाने.
देवरामजी लांडे, आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहात, आपण एक जबाबदार पर्सन आहात.
हो.
तुमच्या सासूच्या नावावर जिल्हा परिषदेचा लाभ घेण्याची पात्रता नसतानाही लाभ घेतलाय असा त्यांचा आरोप आहे. पेन्शनर महिलेला जिल्हा परिषदेच्या योजनेचा लाभ घेता येतो का?
असे बरेचसे लाभार्थी आहेत, आदिवासी आहेत, त्यांच्याकडे दाखले आहेत, ते लाभ घेतात. मला कुणाच्यावर असं बोलायचं नाही, पण लाभ घेणं आदिवासी माणसाचं कर्तव्य आहे आणि त्यांनी का लाभ घेतला?
झेडपी अशा लाभ देते ना?
त्या झेडपी लाभ देते. झेडपीना चुकीचा लाभ दिला असेल त्यांनी झेडपीला विचारावं, त्या अधिकाऱ्याने का चुकीचा लाभ दिला त्या अधिकाऱ्याने विचारावं. पण उगीच पुन्हा तरी खोती घेऊन ब्लॅकमेल करून देवराम लांड्यांना बदनाम करण्याचं काम जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्या तरी एखाद्या मोठ्या नेत्याकडून होते आणि हा हा खंडणीखोर आहे. याला कुणी जरी आत्ता 5,000 रुपये दिले तर तो कुणाच्याही विरुद्ध बाईट देईल, कुणालाही बदनाम करेल. हे त्याचा सराईत गुन्हेगार आहे तो बंडू उतळे. मागा एकदा त्यांना ब्लॅकमेल केलं तर चावणचे रामा दुलाजी भालचिम त्यांना भीमाशंकरला त्यांनी किडनॅप केलं, तर निवडणूक होती त्याने तिथे पण सुपारी घेतली होती आणि मग पोलिसांनी त्याला अटक केली, त्याला रिमांडमध्ये घेतलं आणि ते उदाहरण त्याच्या मी त्याच्यासुद्धा कागदपत्र काढलेले आहेत चावणच्या ग्रामपंचायतचं. तिथली माणसं त्याने पळून नेली होती आणि त्या पोलिसांनी त्याला मारहाण करून त्याला अटक केली होती. असे अनेक गुन्हे आहेत. माती वाहतूक करत होता, त्याची दारूची भट्टी होती. ते काय असं बंडू उतळे काय जुन्नर
देवरामजी लांडे, बंडू उतळे जे कोण असतील त्यांच्यावरती शिक्षा होईल.
मला त्याचं नाव पण घ्यायचं नाही वाणी साहेब.
तुम्हीच नाव घेतलंय. मुद्दा आमचा एवढाच आहे का जिल्हा परिषदेला अशा प्रकारे योजनांचा लाभ पेन्शनर व्यक्तीला देता येतो का? आपण अध्यक्ष झेडपीचे.
मी मी लाभ मी देत नाही वाणी साहेब.
लाभ घेता येतो का?
लाभ जिल्हा परिषद देते, पंचायत समिती देते, कृषी विभाग देते आणि घोडेगावचा ऑफिस देते. त्या ज्यांनी लाभ दिलाय त्यांच्याकडे त्यांनी तक्रार करावी, माझा संबंध नाही. मला बदनाम करण्याची खोती त्याला कोणी दिले याचा मी शोध करतोय. जर मला ते कधी नाव कळलं तर थोड्या दिवसामध्ये मी ती पत्रकार परिषद घेईल. माझ्या पत्रकार परिषदेला जवळजवळ आदिवासी भागातले 1500 लोक असतील. कारण अशी विनाकारण एखाद्याची बदनामी करणं, एखादा आदिवासी माणूस पुढं जर चालला असेल, तो एखाद्या राजकीय दिशेचा स्वप्न बघत असेल, निवडणुका तोंडावर असतील, अशा माणसाची बदनामी करणं. सासूबाई माझी सासू आहे समजायला, आता अनेक माझे नातेवाईक आहेत, अनेक माझे मित्र आहेत, अनेकांनी लाभ घेतला. मी लाभ घेतला म्हणजे मी लाभ देणारा कोण? लाभ कोण देते? जिल्हा परिषद. शिव मागणी पुन्हा शिफारस काही नसते.
मागणी त्यांची असते ना मागणी, शिफारस.
ज्याची कागदपत्र ओके आहेत त्यांना लाभ दिला जातो, कुठल्याही प्रकारचा. आता तर 2 वर्ष आम्ही जिल्हा परिषदेलाच नाही आहेत, मग आता लाभ दिलेत हे कोणी दिले? त्या त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची ती ती जबाबदारी असते. मग BDO असेल, समाज कल्याण असेल, जिल्हा परिषदेचा कृषी विभाग असेल, ह्या सगळ्या खात्यांच्या आदिवासी बांधवांनी अर्ज केल्यानंतर त्यांना तो लाभ मिळतो आणि तो लाभ मिळाल्यानंतर त्यांनी तशी तक्रार जिल्हा परिषदला करावी का यांना लाभ चुकीचा दिलाय. माझा काय प्रश्न आहे? मी काय BDO आहे, मी काय शिव आहे, मी काय डेप्युटी शिव आहे? मग अशा प्रकारचा आता माती वाहिली कुणाची? तेजूरची. माती कुठून घेतली? धरणातून. गाडी कोणाची अडवली? पिलाजी मुंडेची. पैसे कोणाकडे मागितले? पिलाजी मुंड्याकडं. किती मागितले? 1 लाख. ती हिडीव शिटिंग करून पिलाजी मुंडेने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. नंतर शासकीय आश्रम शाळा अंजनवळे त्या मुख्याध्यापकाचा पेन हिसकून घेऊन त्यांच्या कानपड्याचा गुन्हा दाखल झाला. आता तिकडे तिकडे पळतात. मला या गोष्टीचं वाईट वाटतं पत्रकार मित्रांनो, का ज्या टायमाला एखादा माणूस खंडणीखोर एखाद्या चांगल्या माणसाची कारण नसताना बदनामी करतो, त्याला माझं विनंती आहे का बंडू शेठ तुम्हाला काय करायचं करा, तुम्ही हात घेत नाही वाणी साहेब, मोरे साहेब, सरोज साहेब, हाच विषय नाही काका. तो दररोज तुम्ही मागचा मी तुम्हाला रेकॉर्ड सांगतो, व्हॉट्सअपला रोज रोज एक कमेंट करणार माझ्यावर, मी नालायक, मी चोर, मी असा, मी तसा. रोज रोज त्याला खाली लोक शिव्या घालतात का मला रोज शिव्या दिल्याशिवाय त्याला जेवण.
तुम्हालाच का?
हा, आता त्याला कोणीतरी मला बदनाम करणार, त्याला कोणतरी सुपारी देते, त्याला कोणतरी पैसे पाणी बाजारातला पुरवतोय, असा माझा थेट आरोप आहे आणि ते लवकरच उघडकीस येईल.
तुम्हालाच का?
देवराम लांड्याची राजकीय कारकिर्दी बदनाम करण्यासाठी
तुमचा इशारा कोणाकडे? वारंवार तुम्ही बोलताय.
माझा इशारा मी एक कन्फर्म केल्याशिवाय नाही, पण याच्या मागं नक्कीच मला काहीतरी कुठेतरी काहीतरी दडलंय आणि ते शोधण्याचं काम माझे कार्यकर्ते असतील, मला मानणारा कार्यकर्ता असेल, वैयक्तिक लाभार्थी असेल, ते शोध करतात की बुवा हा बंडूला नक्की कोण ताकद देतोय. तीन तीन गुन्हे दाखल आहेत, त्याला पोलीस अटक करत नाही. मग याच्या माग कुणाचा हात आहे, यांना कुणाचा आशीर्वाद आहे की जुन्नर तालुक्यातून देवराम लांड्याला बदनाम करून त्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम अशा सुपारी घेणाऱ्या माणसाकडून होत असेल. आणि तो आज जो नाव समोर आले, आतापर्यंत त्याने पहिल्यांदा बाहेर दिली, तुमचा मला फोन आला, तुम्हाला धन्यवाद.